महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दादर इथे चैत्यभूमीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर बुद्धवंदनाही करण्यात आली.
बुद्धं शरणं गच्छामि.
यावेळी महायुतीचे अनेक नेते उपस्थित होते. पोलीस दलाकडून यावेळी मानवंदना देण्यात आली. त्यानंतर राज्यपाल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अशोक स्तंभाजवळील भीमज्योतीला अभिवादन केलं. रिपाईचे नेते रामदास आठवले यांनीही आज बाबासाहेबांना अभिवादन केलं.
अखंड भारताची संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांना सातत्यानं मान्य होती. बाबासाहेब आंबेडकर हे दलितांच्या न्यायासाठी संघर्ष करत असले तरी आपला देश एक राहिला पाहिजे, आपल्या देशातल्या प्रत्येक जातीच्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, हीच भूमिका देशाच्या संविधानामध्ये मांडण्यात आलेली आहे. आणि देशाच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव साऱ्या जगामध्ये आहे. एक तर आज बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करत असताना आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा गर्व आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला प्रचंड अभिमान आहे.
त्यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ, शिवसेना नेते उदय सामंत, मनसे नेते बाळा नांदगावकर यांनीही चैत्यभूमी इथे बाबासाहेबांना अभिवादन केलं. माजी खासदार अर्थतज्ज्ञ नरेंद्र जाधव लिखित भारतीय प्रजासत्ताक साकारणारा महामानव या पुस्तकाचं मान्यवरांच्या हस्ते यावेळी प्रकाशन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आज सकाळी दादर इथल्या चैत्यभूमीवर अभिवादन केलं. यावेळी अनेक ज्येष्ठ नेतेही उपस्थित होते.